एकदा का शेअर मार्केटचं नाव घेतलं की बरेच लोक म्हणतात तिकडे पैसे बुडतात बरं, किंवा ते तर श्रीमंत लोकांचं काम आहे. तर काही म्हणतात आपलं नशीब एवढं कुठे आहे. तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच जणांकडून असे वेगवेगळे कमेंट्स. पण खरं सांगू का, हे सगळे गैरसमज आहेत. लोक अशा कमेंट्स ऐकून घेतात, पण हे खरं काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न मात्र करत नाहीये. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेअर मार्केट संबंधी असणारे 7 मोठे गैरसमज. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण हां, त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करा, कारण आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर आता आपण बघूया शेअर मार्केटबद्दल असलेले 7 मोठे गैरसमज. त्यातला सगळ्यात पहिला गैरसमज म्हणजे काय, शेअर मार्केट म्हणजे एक जुगार आहे. तुम्ही बऱ्याच जणांकडून ऐकलं असेल असं म्हणताना, पण आता खरं सांगायचं तर बघा, हा चुकीचा समज आहे. जुगार जेव्हा खेळला जातो किंवा जुगारामध्ये फक्त अंदाज लावला जातो, बरोबर, तिथे अंदाज लावून काय करतात, खेळतात. पण शेअर मार्केट खरंच तसं आहे का? शेअर मार्केटमध्ये निर्णय घेतले जातात माहितीच्या आधारावर. इथे वेगवेगळ्या कंपन्या असतात, त्यांचं तुम्हाला बिझनेस बघावं लागतं, बॅलन्स शीट बघावं लागतं, त्यांचा परफॉर्मन्स बघितला जातो. आता उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर इन्फोसिस, HDFC किंवा TCS असेल, रिलायन्स इंडस्ट्रीज असेल, ह्या ज्या कंपन्या आहे यांचे शेअर्स घेऊन तुम्ही त्या कंपनीचा एक छोटा मालक होता, खेळाडू नाही. म्हणून शेअर मार्केटमध्ये जुगार नाही तर हा एक व्यवस्थित असा बिझनेस आहे, बरोबर. आता बघा, त्यानंतर पुढचा गैरसमज म्हणजे काय, की फक्त मोठे लोकच पैसे कमवतात. पण खरं सांगू का, आजच्या काळामध्ये हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही 500 रुपयापासून सुद्धा काय करू शकता, शेअर मार्केटला सुरुवात करू शकता. आणि तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल ना, तर खरं सांगायचं म्हणजे मी तर इथे तुम्हाला 500 रुपये सांगते, पण तुम्ही 100 रुपयापासून सुद्धा काय करू शकता, गुंतवणुकीला सुरुवात करू शकता. म्हणजे काय, सुरुवात जरी तुमची लहान असेल तरीसुद्धा जर तुम्ही सातत्य ठेवलं तर काय होतं की हळूहळू तुम्ही काय करू शकता, investment वाढवू शकता आणि तुमचा पोर्टफोलिओ तयार करू शकता. म्हणजे असं नाही की तुम्ही श्रीमंतच असले पाहिजे किंवा तुमच्याकडे खूप असे लाखो करोडोनेच पैसे असले पाहिजे म्हणूनच तरच तुम्ही काय करू शकता, शेअर मार्केटमध्ये सुरुवात करू शकता किंवा पैसे कमवू शकता, असं काही नाही. हा पूर्णतः काय आहे, गैरसमज आहे की फक्त मोठे लोकच किंवा पैशावाले लोकच काय करू शकतात, इथे पैसे कमवतात, असं नाही आहे. ठीक आहे, कुणीही शेअर मार्केटमध्ये काय करू शकतो, सुरुवात करू शकतो आणि पैसे गुंतवू शकतो, त्याचा फायदा घेऊ शकतो. त्यानंतर बघा, पुढचा या ठिकाणी महत्त्वाचा काय आहे गैरसमज, की शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात. आता हे खरं आहे की हो बुडतात आणि बऱ्याच लोकांचे बुडालेले देखील आहे. पण बघा, हे नुकसान का कसं होतं किंवा का होतं याच्या मागचे काही कारणं आहे ना, बरोबर.
कारण काय आहे की माहितीचा अभाव, बरोबर? कुठलीही माहिती न घेता अचानक कोणीतरी सांगितलं म्हणून पैसे गुंतवायचे शेअर मार्केटमध्ये, असं चालेल का? आता खरं सांगायचं झालं तर तुम्हाला कुठलंही बिझनेस करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याची माहिती, अनुभव हा लागतोच, बरोबर? एकदम साधं तुम्हाला चहाची टपरी जरी टाकायची असेल तर तुम्हाला चहा कसा बनवायचा हे तरी माहिती असलं पाहिजे, जर तुम्ही स्वतः चालवणार असाल तर, बरोबर? त्या चहात काय काय टाकावं लागतं, साखर लागते का चहापत्ती लागते, दूध लागतं, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण किती असतं, हे जर तुम्हाला काहीच माहिती नसेल आणि तुम्ही अचानकच चहा बनवायचं ठरवलं तर तुम्ही बनवू शकता का? नाही बनवू शकत. मग तसं शेअर मार्केट देखील आहे. इथे एवढे तुम्ही कष्टाने कमवलेले पैसे जे आहे ते गुंतवण्यासाठी तुम्ही काही क्षणातच कसं काय निर्णय घेऊ शकता, बरोबर ना? तिथेही तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे की तुम्हाला कोणत्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, त्या कशा आहेत, त्याचा व्यवस्थित अभ्यास करणं, त्याचबरोबर तुमच्याकडे किती पैसे आहे त्याचं रिस्क मॅनेजमेंट करणं, तुमचा जो फंड आहे तो डायव्हर्सिफिकेशन त्याचं करणं, म्हणजे वेगवेगळ्या याच्यामध्ये डिव्हाइड करणं, जर तुम्ही ट्रेडिंग करत असेल तर स्टॉप लॉस लावणं, म्हणजे जो धोका आहे तो कमी करणं, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला काय करावं लागेल, नियोजन करावं लागेल. म्हणजेच काय तर ते शिकावं लागेल सगळ्यात अगोदर, बरोबर ना? कुठलीही गोष्ट जी आहे ती तुम्हाला शिकल्याशिवाय कळणार आहे का? नाही. मग तसंच शेअर मार्केटमध्ये आहे. पण बऱ्याच लोकांचं कसं आहे बघा, आता तुम्हाला एक साधी नोकरी जरी मिळवायचं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिकता, बरोबर? आणि शेअर मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या पैशांचं तुम्हाला काम करायचं आहे, तिथे तुम्ही काही दिवसांमध्ये लगेच निर्णय घेऊन टाकता, बरोबर? पण ते चुकीचं आहे आणि त्यामुळेच काय होतं, इथे पैसे बुडतात. मग हे सगळ्यांसाठीच नाही आहे की शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात, पण पैसे कुणाचे बुडतात, जे काही अभ्यास न करता डायरेक्टली येतात आणि कसंही कुठल्याही पद्धतीने investment करतात, तरच याच्यामध्ये पैसे बुडतात. म्हणजे डायरेक्टली असं आहे का याच्यामध्ये की कुणाचे पैसे बुडतात, तर नाही. ठीक आहे. आता बघा, त्यानंतर पुढचा गैरसमज काय आहे की शेअर मार्केट समजायला अवघड आहे. आता पहिल्यांदा कदाचित पूर्वीच्या काळात जर आपण पाहिलं तर कदाचित ते खरंही असेल, कारण की माहिती सांगणारं कुणी नव्हतं, बरोबर ना? त्याचबरोबर जर एखाद्याला शिकायचं जरी असेल तर कुठं शिकावं, कुणाकडून शिकावं किंवा याची सुरुवात कशी करावी, ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या सहज आणि सोप्या माहिती करता येत नव्हत्या. इव्हन मागच्या काही 10-15 वर्ष जरी आपण मागे गेलो तर इव्हन 2-3 दिवसाचा जरी शेअर मार्केटचा क्लास करायचा असेल तर त्याची फीस 10,000पासून 50,000पर्यंत राहायची, बरोबर? पण आता तसं राहिलेलं आहे का? नाही. आता यूट्यूब किंवा कोर्सेस, ब्लॉग्स यामुळे सगळीकडे माहिती तुम्हाला खूप सहज मिळते. त्यामुळे थोडं वाचायचं, थोडं शिकायचं, ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, प्रॅक्टिकली करून बघितलं तर हळूहळू हळूहळू याच्यामध्ये परफेक्ट व्हायला वेळ लागत नाही आहे. त्यामुळे शेअर मार्केट खूपच अवघड आहे असं नाही. जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर शिकत गेलात तर ते खूप सोपं आहे समजायला. ठीक आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, म्हणजे पुढचा जो मी गैरसमज तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे काय की आता बघा, मी सुरुवातीला सांगितलं की शेअर मार्केटबद्दल सगळे निगेटिव्ह निगेटिव्ह पॉईंट्स होते की लोक असं बोलतात ते, आणि काही जण असं म्हणतात की शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे पटकन श्रीमंत होता येतं, म्हणजे पैसे गुंतवायचे शेअर मार्केटमध्ये किंवा ट्रेडिंग करायचे आणि लवकरच श्रीमंत व्हायचं. हा सुद्धा एक गैरसमज आहे, म्हणजे हा एक ट्रॅप आहे, बरोबर. काही लोक तुम्हाला टिप्स देतील, काहीतरी सांगतील, त्याच्यामध्ये अडकणं म्हणजे काय आहे, धोक्याचं आहे, बरोबर. आता याच्यामध्ये शॉर्ट टर्ममध्ये ठीक आहे, काही लोक ट्रेडिंग करून पैसे कमवतही असतील, पण ते मोजकेच आहेत, बरोबर. खरी जी काही रिअल वेल्थ आहे किंवा तुम्हाला जर त्याची कमाई जी आपण म्हणतो ती करायची असेल ते ती लॉंग टर्म investment मध्ये आहे. जसे की वॉरेन बफेट असेल, राकेश झुनझुनवाला असेल, ह्या सगळ्यांनी पेशन्स ठेवून काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. म्हणजेच काय तर मार्केटला वेळ द्यावा लागतं, सातत्य ठेवावं लागतं, बरोबर, नेहमी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर आपोआप काय होतं, रिझल्ट आपल्याला चांगलाच मिळतो. पण पटकन श्रीमंत होण्याच्या जर मागे तुम्ही लागलात तर तुमचे आहे ते कॅपिटल पण तुम्ही गमावू शकता, ठीक आहे. त्यामुळे थोडंसं व्यवस्थित तयारी करणं, अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढे, मार्केट क्रॅश म्हणजे सगळं संपलं, काही लोक असंही समजतात, बरोबर. आता खरं सांगायचं झालं तर मार्केट क्रॅश म्हणजे काय की एंड आहे का नाही आहे, त्याला अपॉर्च्युनिटी म्हणून बघतात बरेच लोक, म्हणजे जे मोठे इन्व्हेस्टर आहेत ते. बघा, 2020चा जो क्रॅश होता त्याच्यानंतर ज्या पण लोकांनी गुंतवणूक केली त्यांनी भरपूर नफा कमवलेला आहे, बरोबर. म्हणजे मार्केट क्रॅश झालं तर पॅनिक नाही व्हायचं, बरोबर. आपण कसं एखाद्या दुकानामध्ये सेल लागला म्हणून जास्तीची खरेदी करतो, तसं सेल चालू आहे असं समजून चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर ती लॉंग टर्ममध्ये फायद्याचीच राहते. म्हणजे क्रॅश झालं म्हणजे सगळं संपलंय का नाही, पण काय करायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी अगोदरच थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे, बरोबर. आपल्याकडे तेवढं बॅकअप असलं पाहिजे, नाहीतर मग जेव्हा मार्केट कोसळतं त्यावेळेला बऱ्याच जणांकडे पैसे नसतात गुंतवणुकीसाठी, बरोबर ना. त्यामुळे नेहमीही काय करायचं, आपलं बॅकअप त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा गैरसमज म्हणजे काय की मार्केट फक्त नशिबावर चालतं. आता हे तर खूपच वेगळं झालं की बरेच जण म्हणतात आपलं नशीब एवढं कुठे आहे वगैरे, तर हे चुकीचं आहे. इथं नशिबावर काही नाही, इथे काय आहे, दीर्घकालीन यश मिळतं जर तुमच्याकडे नॉलेज असेल, पेशन्स असेल, कन्सिस्टन्सी, तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करत असेल, बरोबर. जर investment करत असेल तर नियमित investment करत असेल तुम्ही, त्यावेळेला तुमचं त्या ठिकाणी नुकसान होणार नाही, कारण की वरती जरी गेल्या प्राइजेस किंवा खाली गेल्या तर प्रत्येक वेळेस तुम्ही काय करता, बाईंग करत असता, बरोबर. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील की मला नेमकं काय म्हणायचं आहे, ठीक आहे. तर हे होते शेअर मार्केट संदर्भातील मोठे 7 गैरसमज. जर तुम्हाला व्यवस्थित समजले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.